हाय हॅलो नमस्कार, मी अश्विनी, cook by Ashwini या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत करते. तर चला मी आज रव्यापासून खीर कशी बनवायची ते तुम्हाला दाखवणार आहे. तर इथे पाहू शकता आपली जी खीर आहे ना एकच नंबर झालेली होती. तर इथे पाहू शकता मी खिरीसाठी आहे ना म्हणजे थोडंसं खोबरं घेतलेलं आहे. तुम्ही खोबरं म्हणजे खिसून घेतलेलं आहे. तुम्ही मिक्सरवरून देखील बारीक करू शकता, कारण मिक्सरवरचं मला आवडत नाही, त्याच्यामुळे मी खिसणीनेच खिसून घेतलेलं आहे. आणि आपलं जे खोबरं आहे ना ते मस्त ब्राऊन कलरपर्यंत परतून घ्यायचं आहे. आणि ही जी आहे ना रव्याची खीर आहे ना एकच नंबर लागते. तुम्ही तांदळाची खीर पाहिली असेल आणखी कशाची देखील खीर पाहिली असेल, पण रव्याची खीर नसेल पाहिली मला असं वाटतं. आणि ही नवीनच रेसिपी आहे आणि रेसिपी अशी युनिक आहे आणि 5 मिनिटातच तयार होणारी ही रेसिपी आहे, एकदम झटपट. आणि लगेच पाहू शकता ब्राऊन कलरवर आपला खोबरे भाजले की याच्यामध्ये मी थोडंसं बदाम देखील मस्त कापून असे बारीक म्हणजे बारीक बारीक कापून घेतलेला आहे आणि ते देखील ब्राऊन कलरपर्यंत परतवून घेणार आहे. आणि ही रव्याची खीर आहे ना आपल्या भारतीय स्वयंपाकघरातील एक अतिशय लोकप्रिय आणि पारंपरिक गोड पदार्थ आहे. साध्या आणि सहज उपलब्ध साहित्यापासून तयार होणारी ही खीर चवीला अप्रतिम, रुचकर, मऊ आणि सुगंधी असते. लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडणारा हा गोड पदार्थ सण समारंभ, वाढदिवस किंवा काही कार्यक्रम असेल तर हे गोडाधोडाचं म्हणजे जेवण बनवायचं असेल तर ही खीर अतिशय अशी म्हणजे उत्तम असाही पदार्थ एक ठरतो. तरी ते पाहू शकता आपले बदाम देखील बनवून झालेले आहेत. आणि त्याच कढईमध्ये मी लगेच पाव लिटर दूध टाकलेलं आहे. पाव लिटर दूध टाकलं की त्याच्यामध्ये आणखी थोडंसं पाणी टाकून 2 चमचे एवढे मी तूप घालून घेतलेलं आहे. तूप मी घरीच बनवलेलं आहे. आणि तर तुमच्या घरी जर तूप नसेल तर तुम्ही बाजारातलं देखील विकत देखील आणून टाकू शकता. आणि मी जर घरीच बनवलेलं तूप आहे, जर माझ्या रेसिपीज तुम्ही पाहत असाल तर माझी तुपाची देखील रेसिपी तुम्ही नक्कीच पाहू शकता. आणि असं हलवून घ्यायचं आहे. आणि लगेच ह्याच्यामध्ये मी थोडीशी वेलची पूड देखील टाकलेली आहे. वेलची पूडने आपल्या खिरीला मस्त असा वेगळाच थिकनेस आणि कलर येतो. आणि याच्यामध्ये लगेच मी साखर देखील मिसळलेली म्हणजे टाकून घेतलेली आहे. साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त गोड करू शकता. आणि ते पाहू शकता लगेच मी रवा भाजून घेतलेला आहे. तो म्हणजे ती रवा भाजण्याची जी क्लिप आहे ना ती माझ्याकडून मिस झालेली आहे. आणि इथे पाहू शकता रवा मस्त लाल कलरवर भाजून घेतलेला आहे आणि लगेच टाकून घेतलेला आहे दुधामध्ये आणि हलवून घ्यायचं आहे. आणि ही जी रव्याची खीर आहे ना, रव्याची खीर बनवताना रवा मंद आचेवर तुपात हलका भाजून घेतला जातो.
त्यामुळे त्याला एक असा म्हणजे वेगळा सोनेरी कलर येत होता आणि सुगंध देखील यायला चालू होतो. त्यानंतर त्यात दूध आणि साखर घालून शिजवले जाते. वेलची पूड, केशर, काजू, बदाम यांसारख्या सुगंधी आणि पौष्टिक घटकांमुळे ही खिरीची चव आणखीच वाढते. प्रत्येक घासात गोडवा, मऊपणा आणि सुगंध याचा सुंदर संगम अनुभवायला मिळतो की नाही मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तर इथे फायनली याच्यामध्ये आपण भाजलेलं खोबरं आणि बदाम टाकून घेतलेले आहेत आणि आपली फायनल खीर खाण्यासाठी तयार झालेली आहे. तर कशी वाटली आजची माझी 5 मिनिटाची युनिक अशी रेसिपी मला कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. आणि तुम्ही जर नवीन पाहत असाल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओ सबस्क्राईब देखील करायला विसरू नका. तर कशी वाटली आजची माझी झटपट आणि पटपट तयार होणारी रेसिपी नक्की करून पहा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे खात राहा. तर बाय बाय, भेटूया.